ताज्या घडामोडीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सेवक कामगार संघटनेकडून माननीय रोहीत आर.आर. आबा पाटील यांची भेट. कवठेमहांकाळ येथील कंत्राटी कर्मचाऱ्यांवर वारंवार होत आलेल्या हल्ल्यांबाबत सेवक कामगार संघटनेकडून माननीय रोहीत आर.आर. आबा पाटील यांची भेट घेऊन चर्चा करण्यात आली. त्यावेळेस कामगार संरक्षणाबद्दल ठोस पावले उचलण्याची आश्वासन देण्यात आले. तत्पूर्वी नगरपंचायतीच्या घंटागाडीवर दगडफेक करण्यात आले, त्यामध्ये कर्मचारी जखमी झाले असून असे प्रकार सतत घडत असून त्या नगरपंचायत कर्मचाऱ्यांच्या सुरक्षासाठी योग्य उपयोग योजना केली गेली पाहिजे. तसेच कोणत्याही कर्मचाऱ्यांवर कोणत्याही प्रकारे अन्याय अत्याचार झाल्यास सेवक कामगार संघटनेशी संपर्क करावे. सेवक कामगार संघटना सदैव कर्मचाऱ्यांच्या हितासाठी कर्मचाऱ्यांच्या पाठीशी ठाम राहील, अशी संघटनेचे संस्थापक तथा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष उमर फारुख ककमरी यांच्याकडून ग्वाही देण्यात आली. त्यावेळेस सोबत जिल्हा अध्यक्ष विज्ञान लोंढे, जिल्हा महासचिव देविदास हावळे, जिल्हा उपाध्यक्ष हरीश वाघमारे, शहर जिल्हा अध्यक्ष प्रशांत कदम, सचिन वाघमारे यादी उपस्थित होते.